कुंतीचे खरे वडील कोण होते? कुंतीभोजाने तिला दत्तक का घेतले होते? कुरुवंशाच्या वैभवशाली इतिहासात एक नाव आहे, कुंती. ती केवळ पांडवांची माता नव्हती, ती एक विलक्षण स्त्री होती. कर्तव्य, दुःख, प्रेम आणि त्याग यांची मूर्ती. पण तिच्या आयुष्याचा आरंभच गूढतेने वेढलेला होता. बरेच जण तिला कुंती म्हणून ओळखतात, पण तिचं जन्मनाव होतं प्रिथा. आणि कुंती हे नाव तिला मिळालं कारण भोजराज कुंतीभोज यांनी तिला दत्तक घेतलं होतं. पण का घेतलं? कोण होते तिचे खरे वडील? ही कथा आपल्याला महाभारताच्या गूढतेच्या गर्भात घेऊन जाते. त्या काळात भारताच्या पश्चिम दिशेला एक प्रबळ आणि धर्मशील राजा राज्य करत होता, राजा शूरसेन. तो यदुवंशातील होता आणि श्रीकृष्णाचा पणजोबा. शूरसेन राजाला अनेक पुत्र आणि कन्या होत्या. त्यातील सर्वात तेजस्विनी आणि गुणी कन्या होती प्रिथा. बालपणापासूनच ती बुद्धिमान, गंभीर आणि भक्तिभावाने परिपूर्ण होती. तिच्या नजरेत एक शांतता होती, तिच्या वाणीमध्ये विनय होता आणि तिच्या मनात देवाप्रती अपार श्रद्धा होती. राजदरबारात अनेकदा संत आणि ऋषी येत आणि प्रिथा लहान असूनही त्या सर्वांची सेवा भक्तिभावाने करीत असे. तिच्या लहानशा हातांनी ती त्यांना पाण्याचं पात्र देत असे, फुलं अर्पण करत असे आणि तिच्या निरागस हास्यातून जणू तिच्या आत्म्याचं तेज प्रगट होत असे. एके दिवशी शूरसेन राजाच्या दरबारात त्याचा जवळचा सखा भोजवंशीय राजा कुंतीभोज आला. कुंतीभोज हा अत्यंत धर्मपरायण, नीतिमान आणि दानशूर राजा होता. पण त्याचे एक दुःख होतं, त्याला अपत्य नव्हतं. त्याच्या पत्नीच्या कुशीत कधीच मुलाचं हास्य फुललं नव्हतं. त्याने अनेक यज्ञ केले, अनेक तपश्चर्या केली, पण देवाने त्याला अपत्याचा आनंद दिला नाही. त्या दिवसात शूरसेन आणि कुंतीभोज दोघेही राजकारणात आणि धर्मकार्यात एकत्र होते. दोघांमध्ये अतूट मैत्री होती. कुंतीभोज नेहमी म्हणत असे, बंधो, माझ्या राज्य आहे, वैभव आहे, कीर्ती आहे, पण माझ्या वंशाला पुढे नेणारं एक मूल नाही. माझ्या जीवनाचा एक कोपरा रिकामा आहे. शूरसेन राजाला त्याच्या दुःखाची जाणीव होती आणि एके दिवशी त्याने ठरवलं, माझ्या कन्यांपैकी एखादीला मी कुंतीभोजास दत्तक देईन. माझ्या रक्तातील गुण त्याच्या घराण्यातही फुलावेत. त्याने आपली कन्या प्रिथा बोलावली. ती त्यावेळी फुलासारखी तरुण झाली होती. तिच्या कपाळावरचे तेज जणू चंद्राच्या शीतलतेसारखं होतं. शूरसेन म्हणाला, माझी प्रिय कन्या, माझा सखा कुंतीभोज दुःखी आहे, त्याला अपत्य नाही. तू त्याच्या घरी जाशील का? त्याचं दुःख कमी करशील का? प्रिथाच्या डोळ्यात क्षणभर अश्रू चमकले. तिला आपल्या वडिलांचं मन माहीत होतं, ते नेहमी धर्माच्या मार्गावर चालणारे. ती हळू आवाजात म्हणाली, पिता, तुम्ही म्हणता तसं मी करीन. जर माझ्यामुळे एखाद्याच्या आयुष्यात समाधान येणार असेल तर मला त्यात आनंदच आहे. त्या दिवसापासून प्रिथा बनली कुंती, कुंतीभोजाची कन्या.
कुंतीभोजाने तिला आपल्या हृदयातील प्रेमाने सामावून घेतलं. तिच्यासाठी राजवाड्यातील सर्व दारे उघडली, पण त्याहून अधिक तिच्या मनातील श्रद्धा आणि शील यांचं कौतुक केलं. ती जशी मोठी होत गेली तसतशी तिचं सौंदर्य आणि तेज वाढत गेलं. ती दररोज ब्राह्मणांना भोजन देत असे, देवपूजा करत असे. एकदा तिच्या सेवेसाठी दुर्वासा ऋषी आले. दुर्वासा ऋषींचा स्वभाव अनाकलनीय, कधी प्रसन्न कधी प्रचंड क्रोधित. पण कुंतीने त्यांची अशी सेवा केली की दुर्वासांच्या मनात प्रसन्नता आली. ते म्हणाले, कन्ये, तू भक्ती आणि शीलाचं मूर्त रूप आहेस. मी तुला एक मंत्र देतो ज्याच्या सहाय्याने तू कोणत्याही देवतेला आव्हान करू शकशील आणि तिच्याकडून अपत्य प्राप्त करू शकशील. हा मंत्र गुप्त ठेव. हे एक वरदान आहे, पण त्याचबरोबर ही एक परीक्षा देखील आहे.
कुंतीने नम्रतेने ते वरदान स्वीकारलं, पण ती लहान होती, अननुभवी होती. तिच्या मनात एक उत्सुकता होती, हे खरंच कार्य करतं का? एक दिवस सकाळच्या शांततेत ती राजमहालाच्या गच्चीवर उभी होती. सूर्य उगवत होता. त्याचे किरण जणू सुवर्णतंतूंसारखे तिच्या केसांवर पडत होते. ती एकटी होती आणि तिच्या मनात विचार आला, हा मंत्र खरंच कार्य करतो का? जर मी सूर्यदेवाला स्मरलं तर काय होईल? आणि तिने मंत्र उच्चारला. क्षणात तिच्यासमोर तेजस्वी प्रकाश पसरला. आकाशात सुवर्ण तेजाने न्हालेला एक पुरुष उभा राहिला. तो होता स्वयं सूर्यदेव. त्याचं तेज इतकं तीव्र होतं की कुंतीच्या डोळ्यात अश्रू दाटले. ती भीतीने, भक्तीने थरथरली. सूर्यदेव म्हणाले, कन्ये, तू मला आव्हान केलंस. मी तुला वरदान देण्यासाठी आलो आहे. सांग, तुला काय हवं आहे? कुंती लाजली, घाबरली आणि हळू आवाजात म्हणाली, देवा, मी फक्त तुमची परीक्षा घेण्यासाठी मंत्र उच्चारला. मला काहीच नको आहे. कृपया मला माफ करा. सूर्यदेव म्हणाले, हे वरदान परत घेता येत नाही. तुझ्या आव्हानाला उत्तर दिल्याशिवाय मी जाऊ शकत नाही. पण तुझं पवित्र मन जाणून मी तुला कलंक न लागू देईल. तुझ्या कुशीत एक तेजस्वी पुत्र येईल, पण तुझ्या कुमारित्वाला धक्का लागणार नाही. त्या क्षणी कुंतीच्या कुशीत दिव्य तेज प्रकट झालं. तो होता कर्ण, जन्मतःच कवच आणि कुंडलांनी अलंकृत. पण कुंतीचं मन भयाने भरलं. समाज काय म्हणेल? ती अविवाहित होती आणि आता तिच्या कुशीत अपत्य आलं होतं. रात्रभर ती अश्रूंमध्ये झोपली नाही. सकाळी नदीकिनारी गेली आणि तिने त्या नवजात बाळाला सुवर्णपेटीत ठेवून नदीच्या प्रवाहात सोडलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती म्हणाली, देवा, या निष्पाप बालकाचं रक्षण कर. माझ्या पापाचा तो दोषी नाही. नदीचा प्रवाह त्या पेटीला घेऊन गेला, दूर दूरपर्यंत. आणि तो बालक पुढे झाला अंगराज कर्ण, ज्याचं भाग्यच नियतीने वेगळं लिहिलं होतं. कुंती परतली राजमहालात, पण तिचं हृदय कायमच त्या क्षणात अडकून राहिलं. तिला कुणालाही सांगता आलं नाही की ती कोण आहे, तिचं मन किती जळतंय.
तिचे दत्तक पिता कुंतीभोज मात्र तिच्यावर प्रेम करत राहिले. त्यांच्या नजरेत ती एक आदर्श कन्या होती, शील, ज्ञान आणि धर्माचं मूर्त स्वरूप. पण कुंतीच्या आत एक रहस्य जळत होतं. तिच्या गर्भातून जन्मलेला सूर्यपुत्र कुठे आहे, कुणाच्या आश्रयात आहे, हे तिला ठाऊक नव्हतं. आणि त्या गुढ्यतेने तिचं आयुष्य कायम वेढून ठेवलं. राजा शूरसेनचा राजवाडा त्याकाळी यदुवंशातील वैभवाचा केंद्रबिंदू होता. पण त्या वैभवामागे अनेक गुपितं दडलेली होती आणि त्यापैकी एक गुपित होतं प्रिथाच्या जन्माचं. बाह्यदृष्टीने ती शूरसेनची कन्या होती, पण काही पुराणात आणि प्राचीन आख्यायिकांमध्ये एक वेगळी कुजबूज ऐकू येते की प्रिथाचा जन्म एका राजकीय आणि दैवी संयोगातून झाला होता. त्या काळी यदुवंशातील अनेक राजघराण्यांमध्ये सत्तेचा, मानाचा आणि प्रभावाचा संघर्ष होता. शूरसेन आणि भोजवंशाचे कुंतीभोज दोघेही एकाच क्षेत्रात होते, पण त्यांचं नातं अत्यंत घनिष्ठ होतं. शूरसेनने एकदा एका यज्ञात भाग घेतला होता, जिथे त्याच्यावर काही राजांनी आरोप केले की त्याचा वंश फारशी तेजस्वी संतती देत नाही. त्या अपमानानंतर शूरसेनने प्रतिज्ञा केली, माझ्या घराण्यातील कन्या अशी तेजस्विनी होईल की तिच्या गर्भातून देवपुत्र अवतरतील. त्यावेळेस प्रिथाच्या जन्माला एक चमत्कारिक घटना घडली. असे म्हटले जाते की शूरसेनच्या महालात रात्री आकाशात एक उजळता तारा पडला आणि त्या क्षणी प्रिथाचा जन्म झाला. तिच्या जन्मानंतर अनेक ज्योतिषी म्हणाले, ही कन्या सामान्य नाही, हिच्या कुशीतून देवतेचं तेज प्रकट होईल, पण हिचं आयुष्य त्याग आणि परीक्षांनी वेढलेलं असेल. त्या भविष्यवाण्या शूरसेनच्या मनात कायम कोरल्या गेल्या. आणि कदाचित म्हणूनच जेव्हा कुंतीभोजने त्याला आपल्या अपत्यहीनतेबद्दल सांगितलं, तेव्हा शूरसेनला जाणवलं की हीच वेळ आहे. प्रिथाच्या जन्माचा हेतू केवळ तिच्या सौंदर्यात नाही, तर तिच्या अस्तित्वातून पुढे काही महान घडणार आहे.
कुंतीभोज त्यावेळी वयस्कर पण बलवान राजा होता. त्याचं राज्य शांत होतं, पण त्याच्या घरात बालहास्य नव्हतं. शूरसेनने त्याला म्हणालं, बंधू, माझ्या कन्या प्रीथामध्ये मी जे तेज पाहिलं आहे ते दैवी आहे. ती तुझ्या घरी गेली तर तुझं घरही पवित्र होईल. तिचं नाव तुझ्या नावाशी जोडून राहील. ती तुझ्या वंशाला गौरव देईल. कुंतीभोज नम्रतेने म्हणाला, मित्रा, मला तुझी कन्या दत्तक घेणं म्हणजे भाग्याचा प्रसादच आहे. मी तिला माझ्या जीवापेक्षाही अधिक जपेन. आणि त्या दिवसानंतर प्रीथा झाली कुंती, कुंतीभोजाची कन्या. पण हा दत्तकविधी केवळ स्नेहाचा नव्हता, तो एक राजकीय पाऊलही होतं. कारण त्या काळात यदुवंश, भोजवंश आणि कुरुवंश यांच्यात मैत्री मजबूत करणं आवश्यक होतं. शूरसेन आणि कुंतीभोज यांच्यातील हे दत्तक संबंध म्हणजे एक प्रकारे दोन वंशांमधील नात्याचं पूल होतं. पुढे याच पुलावरून श्रीकृष्ण, पांडव आणि अनेक राजवंशीय नाती एकत्र गुंफली गेली.
कुंतीभोजाने प्रीथावर इतकं प्रेम केलं की त्याने तिला कधीच दत्तक असल्याचं जाणवू दिलं नाही. त्याने तिचं बालपण राजकन्येसारखंच जगवलं. नृत्य, संगीत, वेदशास्त्र, धनुर्विद्या, धर्म आणि तत्वज्ञान या सर्व शिक्षणात ती पारंगत झाली. पण तिच्या मनात सदैव एक शांतता आणि संयम होता. जणू ती जाणत होती की तिचं आयुष्य काहीतरी महान हेतूसाठी घडणार आहे. एके संध्याकाळी कुंतीभोज राजवाड्याच्या प्रांगणात बसला होता. त्याच्या शेजारी कुंती बसली होती. तिच्या हातात एक पुष्पमाळ. राजा म्हणाला, कुंती, मला सांग, तुला कधी वाटतं का की मी तुला तुझ्या जन्मदात्या पित्यापासून वेगळी केली? कुंती हळूच म्हणाली, पिता, तुम्ही मला प्रेम दिलत, सन्मान दिलात, शिक्षण दिलत. जन्मदाता तोच जो मला जन्म देतो, पण जीवनदाता तो जो मला जपतो. तुमच्यामुळेच मी आज मी आहे. राजा भावूक झाला. त्याने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मग या प्रेमाच्या बंधनात कधी तुटणं नाही. माझं नाव तुझ्या आयुष्याशी कायम जोडलेलं राहील. त्या क्षणापासून कुंती हे नाव जणू तिच्या नियतीचं प्रतीक बनलं. काळ गेला. कुंती तरुण झाली. तिच्या सौंदर्याने आणि शीलाने संपूर्ण आर्यावर्तात कीर्ती मिळवली. अनेक राजपुत्र तिच्या विवाहासाठी इच्छुक होते, पण कुंतीभोज आणि शूरसेन यांनी ठरवलं की तिचा विवाह योग्य पुरुषाशीच व्हावा. त्या काळात हस्तिनापूरचा राजा पांडू प्रसिद्ध होत होता, धर्मनिष्ठ, शूर आणि सत्यवादी. जेव्हा कुंतीचा स्वयंवर झाला, तेव्हा पांडूने तिच्या बुद्धीचं आणि नम्रतेचं कौतुक केलं आणि त्या स्वयंवरात कुंतीने माळा पांडूच्या गळ्यात घातली. कुंतीभोज म्हणाला, कन्ये, तू आता कुरुवंशाची राणी होशील, पण लक्षात ठेव, तुझं मन नेहमी धर्माच्या मार्गावर राहो. तू फक्त पांडवांची माता होणार नाहीस, तू संपूर्ण आर्यावर्ताच्या नीतीचं प्रतीक होशील. पांडूसोबत विवाहानंतर कुंतीच्या आयुष्याने नवा वळण घेतलं. तिला तिचं वरदान दुर्वासा ऋषींचा मंत्र आठवला. पांडूला संतती नव्हती, कारण त्याला ऋषींचं शाप होतं. त्याने कुंतीकडे पाहून सांगितलं, प्रिये, तुला जर काही मार्ग माहीत असेल ज्याने आपल्याला संतती मिळेल तर सांग. कुंतीच्या डोळ्यात दुर्वासांचा चेहरा चमकला. तिने मंत्र सांगितला आणि धर्मदेवाला आवाहन केलं. त्यातून जन्मला युधिष्ठिर. त्यानंतर वायुदेवाने भीम, इंद्राने अर्जुन आणि पुढे माद्रीने अश्विनी कुमारांपासून नकुल आणि सहदेव असे 5 पुत्र जन्मले. पण जेव्हा तिने आपल्या 5 पुत्रांकडे पाहिलं, तेव्हा तिच्या मनात एक सावली येऊन गेली. माझा पहिला पुत्र सूर्यपुत्र कर्ण कुठे आहे? तिचं मातृत्व दरवेळी जखम होत. एकदा ती पांडवांसोबत गंगेच्या किनारी बसली होती. सूर्य अस्ताला जात होता आणि कुंतीच्या मनात वेदना उसळल्या. ती स्वतःशीच म्हणाली, मी मातृत्वाचं सुख अनुभवतीये, पण माझ्या हृदयाचा एक भाग गंगेतच वाहून गेला. माझं पहिलं अपत्य, ज्यावेळी त्याला पाहून मी त्याला जग दिलं नाही, त्या अपराधाचं ओझं मला जन्मोजन्मी वाहावं लागेल.
त्या रात्री कुंतीभोजाच्या आठवणी तिच्या मनात पुन्हा उभ्या राहिल्या. तिला तिच्या दत्तक वडिलांचा तो शब्द आठवला, तू धर्माचं प्रतीक होशील.
ती विचारात पडली, मी धर्माचं पालन केलं का, की माझ्या भीतीने एक निर्दोष बालकाचं भविष्य अंधारात ढकललं? तिचं मन जळत राहिलं, पण नियतीने तिचं आयुष्य अजून अधिक कठीण केलं. पुढे जेव्हा कर्ण आणि अर्जुन समोरासमोर आले, तेव्हा तिला जाणवलं की नियतीने तिच्या जीवनात जे विणलं आहे त्याला कुठलाही माणूस उलगडू शकत नाही. कुरुक्षेत्राच्या महान युद्धाच्या काही वर्षे आधीचा काळ. हस्तिनापूरच्या राजवाड्यातील प्रांगण शांत होतं, पण कुंतीच्या अंतःकरणात वादळ उसळलेलं होतं. पांडव आणि कौरव यांच्यातील मतभेद दिवसेंदिवस वाढत होते. तिच्या पाचही पुत्रांवर तिने मातेसारखं प्रेम केलं, पण एका अदृश्य पुत्राची आठवण मात्र तिच्या प्रत्येक श्वासात दडलेली होती, कर्ण. रोज संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळत असे, तेव्हा कुंती गंगेच्या दिशेने पाहून हळूच डोळे मिटत असे. तिच्या डोळ्यांतून अश्रूंच्या उघळ्यांसोबत तिच्या मनातील वेदना बाहेर पडत असत. देवा, मी एका बाळाला पाण्यात सोडलं आणि एका मातेनं स्वतःचं हृदय पाण्यात वाहून दिलं, ती स्वतःशीच कुजबुजत असे. त्या दिवसात कुंतीभोज वृद्ध झाला होता. त्याला आपल्या आयुष्याचं अंतिम सत्य जवळ येतंय असं वाटत होतं. त्याने एकदा कुंतीला बोलावलं. ती त्याच्या समोर आली. हातात फुलांची थाळी होती. तिच्या डोळ्यात अजूनही तिच्या पित्याविषयी आदर आणि प्रेम होतं. कुंतीभोज म्हणाला, माझी कन्या, तुझ्या डोळ्यात काहीतरी आहे जे मला सांगतं की तू नेहमीच शांत नाहीस. सांग, तुझ्या मनात काही ओझं आहे का? कुंती हळू आवाजात म्हणाली, पिता, मी माझ्या धर्माचं पालन केलं आहे, पण काही वेळा मनाला वाटतं की मी स्वतःलाच हरवलं. मी जे जगापासून लपवलं ते माझ्या अंतरात भस्मासारखं पेटतं. कुंतीभोज तिच्या शब्दांचा अर्थ समजून घेऊ शकला नाही, पण तो तिच्या अश्रूंनी हादरला. त्याने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, कन्ये, प्रत्येक मानवाच्या जीवनात काही गुपितं असतात जी फक्त देव जाणतो. तुझं हृदय पवित्र आहे, म्हणून तुझं कर्मही पवित्रच ठरेल. तू माझं गौरव आहेस. माझं दत्तक असणं ही माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कृपा होती. त्या रात्री कुंतीने आपल्या वडिलांकडे शेवटचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी कुंतीभोजाने देह सोडला. कुंतीच्या आयुष्यातून एक आधार हरपला. तिच्या मनात जणू एक भिंत कोसळली. तिच्या आयुष्याचा पहिला अध्याय संपला होता. काळ पुढे सरकला. पांडवांनी आपलं वनवास पूर्ण केलं. युद्धाची घोषणा झाली आणि कुंतीच्या डोळ्यात भीतीचा सावली उतरली. एकीकडे तिचे 5 पुत्र होते, दुसरीकडे तो तिचा पहिला पुत्र कर्ण. ती जाणत होती की एक दिवस हे दोन बाजू समोरासमोर येणारच आणि त्या दिवशी तिला स्वतःलाच आपल्या कर्माचं ओझं सामोरं जावं लागेल. त्या रात्री कुंतीने निर्णय घेतला, मी कर्णाला माझं सत्य सांगणारच. सकाळी ती गंगेच्या किनारी गेली. तिथे सूर्य उगवला होता. सुवर्ण किरणांनी पाण्यावर सोनेरी झळाळी पसरली होती. तिने पाहिलं, कर्ण एकटा उभा होता. त्याच्या कवचकुंडलांमधून तेज झळकत होतं, पण त्याच्या डोळ्यात मात्र दुःखाची सावली होती.
कुंती हळूहळू पुढे गेली. तिच्या पावलांचा आवाज ऐकून कर्ण मागे वळला. त्याने आदराने नमस्कार केला. माता कुंती, येथे कशासाठी आली आहात? कुंतीचे डोळे पाणावले. ती म्हणाली, कर्णा, मी तुला एक सत्य सांगायला आले आहे जे तुला माहीत असणं आवश्यक आहे. कर्ण शांतपणे उभा राहिला. सत्य? कोणतं सत्य? कुंतीचा आवाज थरथरला. कर्णा, तू केवळ सुतपुत्र नाहीयेस, तू माझा पुत्र आहेस. मी तुला त्यावेळी जन्म दिला जेव्हा मी कुमारिका होते. सूर्यदेवाच्या कृपेने तू माझ्या कुशीत आला आणि समाजाच्या भीतीने मी तुला पाण्यात सोडलं. आज मी तुझ्याजवळ आले आहे, कारण मला माझ्या हृदयाचं ओझं हलकं करायचंय. कर्णाचे डोळे मोठे झाले. काही क्षण तो निःशब्द उभा राहिला. त्याच्या ओठांवर थरथर होती. म्हणजे तुम्ही माझी जननी? कुंतीने होकारार्थी मान हलवली. तिचे अश्रू ओघळले. हो कर्णा, तू माझा पहिला पुत्र आहेस. तू सूर्यपुत्र आहेस. तुझं तेज तुझ्या जन्मासोबत आलं. कर्णाने आकाशाकडे पाहिलं. सूर्याचे किरण त्याच्या चेहऱ्यावर पडले, पण त्याचं मन जळत होतं. काही वेळानंतर तो म्हणाला, माता, तुम्ही आता का आलात? जेव्हा मला समाजानं हसवलं, जेव्हा मला सुतपुत्र म्हणून तुच्छ मानलं, तेव्हा तुम्ही कुठे होता? जेव्हा मी अर्जुनाशी स्पर्धा केली, तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी उभी राहू शकला असता, पण तुम्ही शांत राहिलात. कुंतीचं हृदय तुटलं. कर्णा, मी अपराधी आहे. माझी भीती, माझी लाज आणि माझं बंधन यांच्यात मी स्वतःला हरवली. पण तू माझं तेज आहेस. तू माझ्या गर्भाचा सूर्य आहेस. कर्ण काही क्षण गप्प राहिला. त्याने आपली मूठ घट्ट केली. माता, मी तुमचं सत्य स्वीकारतो, पण माझा धर्म माझ्या शब्दात आहे. मी दुर्योधनाला मैत्रीचं वचन दिलं आहे आणि मी त्याला फसवणार नाही. पण मी तुमचं एक वचन पाळेन. तुमच्या 5 पुत्रांना मी वाचवेन. फक्त एक माताच दुःख भोगेल, दुसऱ्या मातेला नाही. कुंती रडू लागली. कर्णा, तू माझ्या अपेक्षेपेक्षा मोठा झालास. तुझं हृदय माझ्या प्रायश्चित्ताचं उत्तर आहे. त्या दिवशी कुंती परतली राजवाड्यात. युद्ध झालं आणि जसा सूर्यास्त झाला तसाच सूर्यपुत्र कर्णही रणांगणावर पडलं. त्याचा देह मातीवर पडला, पण त्याचं तेज आकाशात पसरलं. युद्धानंतर जेव्हा कुंती रणांगणावर आली, तिने आपल्या पुत्राचा निष्प्राण देह पाहिला. तिच्या ओठांवरून एकच शब्द बाहेर पडला, माझा सूर्य. आणि ती गप्प झाली. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू म्हणजे त्या जन्माचा शेवट आणि एका मातेनं स्वतःच्या अपराधाचा स्वीकार. कुंतीने आयुष्याच्या शेवटच्या काळात शांतता शोधली. ती वनात गेली, जिथे तिने आपले दिवस तपश्चर्येत घालवले. पण तिचं मन कायम एका दृश्यात अडकून राहिलं. त्या नवजात बालकाला सुवर्णपेटीत ठेवताना तिचे थरथरणारे हात आणि पाण्याचा तो शांत प्रवाह. त्या प्रवाहासारखंच तिचं आयुष्य वाहून गेलं, शांत पण गूढ. तिचं मातृत्व पांडवांमध्ये फुललं, पण तिच्या आत्म्याचा एक तुकडा सदैव कर्णासोबत राहिला.
कुंतीभोजाचं प्रेम, शूरसेनाचा धर्म, दुर्वासाचं वरदान आणि सूर्यदेवाचं तेज या सगळ्यांनी मिळून कुंतीचं आयुष्य बनवलं. ती केवळ एक माता नव्हती, ती होती नियतीचा आरसा, ज्यात देवही आपल्या कर्माचं प्रतिबिंब पाहत होते. आणि म्हणूनच महाभारताच्या शेवटच्या पानावर एक ओळ लिहिली आहे, कुंतीचा त्याग हा तिच्या अपराधापेक्षा मोठा होता आणि तिचं मौन हे तिच्या गर्जनेपेक्षा खोल होतं. सूर्यास्ताच्या वेळी जेव्हा आकाशात सोनसळी रंग पसरतात, तेव्हा जणू तिचा आवाज अजूनही गंगेच्या किनाऱ्यावर घुमतो, कर्णा, माझ्या पुत्रा. आणि वारं शांत होतं. आकाश जणू त्या मातेच्या दुःखाला आपल्यात सामावून घेतं. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.